कधीही साथ न सोडणारी सावली येत्या शनिवारी काही काळासाठी आपली साथ सोडणार आहे. शून्य सावली दिवसाचा अनुभव घेण्यासाठी ठाणे आणि कल्याणमध्ये खगोलप्रेमींच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी दुपारी 12 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान ठाण्यातील घंटाळी मैदान आणि कल्याण येथील सुभाष मैदानामध्ये खगोलप्रेमींनी हा योग अनुभवता येणार आहे. शून्य सावली दिवस हा सर्वांच्या कुतूहलाचा विषय आहे. कायम सोबत असणारी सावली शनिवारी मात्र साथ सोडणार आहे. या संदर्भात श्री दाकरू सोमण आणि प्राध्यापक नाद मांडगे हे खगोल अभ्यासक प्रात्यक्षिकांच्या आधारे शून्य सावलीविषयी माहिती देणार आहेत. कल्याणमध्ये आकाश मित्रमंडळ आणि सुभेदारवाडा कट्टा यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. यावेळेस खगोल अभ्यासक हेमंत मोने उपस्थितांना याचं कारण समजावून सांगणार आहे. मकरवृत्त आणि कर्कवृत्त प्रदेशात दोन वेळा शून्य सावलीचा अनुभव घेता येतो. शून्य सावली योग हे वर्षातून दोनदा घडणारी भौगोलिक घटना आहे.